बांधवांनो, ही प्रयागराज भूमी इतकी पुण्यवंत आहे की याच प्रयागराजच्या भूमीमध्ये एक वडाचं झाड आहे, त्याला अक्षय वडाचं झाड म्हणतात. या अक्षय वडाच्या झाडाचं जर दर्शन घेतलं तरच कुंभमेळ्याची यात्रा पुरी होते. तर बांधवांनो, या अक्षय वडाची रहस्यमय अशी माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. या अक्षय वडाची माहिती ऐकल्यानंतर हर हर महादेव अशी कमेंट नक्की द्या, जय श्रीराम अशी कमेंट द्या. कारण बांधवांनो, अक्षय वडाचा जो इतिहास आहे तो फार जुना आहे, 5 ते 6 हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. हे अक्षय जे वडाचं झाड आहे, या सृष्टीच्या निर्मितीपासून या सृष्टीच्या शेवटापर्यंत हे झाड राहणार आहे आणि सगळी पुराव्यासहित माहिती आहे आपल्याकडं. तर बांधवांनो, 1400 वर्षापूर्वी महाकुंभ मेळा भरला होता. या कुंभमेळ्याला हजारो वर्षाचा इतिहास आणि या कुंभमेळ्यासाठी चीनवरून हेमसांग नावाचा एक प्रवासी त्या ठिकाणी आलेला होता भारतामध्ये भ्रमण करण्यासाठी, फिरण्यासाठी. आणि त्यानं आपल्या पुस्तकात लिहून ठेवले या अक्षय वडाच्या झाडाविषयी. हा जो हेमसांग आहे, हा प्रवासी त्या ठिकाणी ज्या वेळेला आला कुंभमेळ्याला, त्यावेळी सुद्धा लाखो लोक त्या ठिकाणी होते. हे कुंभमेळ्याचं दृश्य तो पाहत पाहत तो अक्षय वडाच्या झाडाखाली त्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी त्याने पाहिलं की हाडांचा ढीग लागला होता. या हाडांचा ढीग पाहून माणसाच्या बघा मृत्यू झाल्यानंतर जे हाड आहेत त्याचा ढीग लागला होता आणि ही दृश्य पाहून तो फार दुःखी झाला की एवढा मोठा हा कुंभमेळा भरलाय, मोठा साधू संत आले आणि हाडाचा ढीग कसा काय येतो. त्यावेळी त्याने लोकांना त्या ठिकाणी विचारलं की ही काय भानगड आहे. त्यावेळेला लोकांनी सांगितलं की गंगेमध्ये स्नान केल्यानंतर लोक या अक्षय वडाला दर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी येतात आणि मगच त्यांची यात्रा पुरी होते कुंभमेळ्याची. काही लोकांचं असं मत आहे की या अक्षय वडाखाली जर मृत्यू झाला तर मोक्ष प्राप्त होतोय, म्हणून काही लोक त्यावेळी कंटाळलेली वडाच्या झाडावर चढायची आणि वरनी उड्या टाकून खाली पडायची, म्हणून हा ढीग लागलाय या ठिकाणी आणि त्यांना मोक्ष प्राप्ती मिळाली असं लोकांनी या चिनी प्रवाशाला सांगितलं. एवढंच नाही तर बांधवांनो, हे झाड इतकं जुनं आहे, याला पुरावा आहे, ही कुठलीही दंतकथा नाही. कारण 5 ते 5,500 वर्षापूर्वी जे रामायण घडलं, प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला लंकेमध्ये जाऊन, हे आपण सगळं आपण पाहिलंय, म्हणजे ग्रंथातून ऐकलंय, सिरियलच्या माध्यमातून पाहिलंय, परंतु ग्रंथात लिहून ठेवलंय की प्रभू रामचंद्र रावणाला मारून परत माघारी आले. तर बांधवांनो, त्यावेळेस अगोदरच राजा दशरथाचा मृत्यू झालता, म्हणजे प्रभू रामचंद्रांच्या वडिलांचा. त्यावेळी बांधवांनो, ह्या अक्षय वडाच्या झाडाखाली सीतामाता त्या ठिकाणी बसलेली होती. प्रभू रामचंद्र होते, बंधू त्यांचे लक्ष्मण होते. तर ब्राह्मणांनी त्यावेळी सांगितलं की तुमच्या पितरांना शांत करण्यासाठी म्हणजे पित्याचं पिंडदान करावं लागतं. आणि त्यावेळी पिंडदान करण्यासाठी बांधवांनो याच ठिकाणी प्रभू रामचंद्र पिंडदानाचं साहित्य आणायसाठी गेलते. त्यावेळी सीता मातेने या ठिकाणी उशीर झाला म्हणून पिंडदान केलं ती जागा. आणि बांधवांनो ते झाड आजही दिमागात त्या ठिकाणी उभं आहे. म्हणजे विचार करा, अक्षय वडाचं रहस्य. हे जे झाड आहे ते सृष्टीच्या निर्मितीपासून हा पुरावा आहे त्या ठिकाणी बघा. दुसरी एक सुंदर अशी कहाणी आपण ऐकतोय बांधवांनो की आपल्या भारत देशावरती म्हणजे हिंदुस्थानवरती हजारो वर्ष मुसलमानांनी राज्य केलं. इंग्रजांनी फक्त 150च केलं, परंतु मुसलमानांनी हजारो वर्ष राज्य केलं. संपूर्ण देशातली संपत्ती आपल्या या मुसलमानांनी वाहून नेली, खर्च केली आणि हिंदू धर्म नष्ट करण्याचं काम त्यांनी चालवलं होतं. आणि त्याच वेळी बांधवांनो हा दुष्ट औरंगजेब प्रयागराजला आला आणि या प्रयागराजचं नाव त्यानं बदललं आणि इलाहाबाद ठेवलं. आणि त्याच वेळी या बांधवांनो इलाहाबादमध्ये या ठिकाणी प्रयागराजला त्यानं किल्ला बांधण्याचं काम चालू केलं. आणि ज्यावेळेला किल्ला बांधू लागला त्याच ठिकाणी हे अक्षय वडाचं झाड होतं. त्याला वाटलं की एवढं मोठं वडाचं झाड आहे आणि हे किल्ला बांधताना आपल्याला अडचण करते, म्हणून त्यानं त्या ठिकाणी आपल्या सैन्याला सांगितलं की वडाचं झाड पहिलं काढून टाका. आणि त्याच वेळी कित्येक सैन्य मुघलांचं हे वडाचं झाड कडने उकरू लागले बघा, मुळ्या तोडू लागले. हे झाड त्यांनी खोदायला काम चालू केलं, म्हणजे काढायसाठी मूळ त्याचं. रात्रंदिवस खोदत होते मुघल, पण त्याचं मूळ सापडत नव्हतं. बऱ्याचशा मुळ्या तरी तोडल्या. सैन्य कंटाळलं, रात्र निघून गेली. दुसऱ्या दिवशी उठली तर परत बांधवांना हे झाड जसंच्या तसं होतं, त्याच्या मुळ्या परत जोडल्या गेल्या त्या ठिकाणी, खांदल्याला सगळं होतं तसं. मुघल अक्षरशः कंटाळल्याने सोडून दिले आणि त्यांना सुद्धा हा चमत्कार त्या ठिकाणी जाणवला. ही खरी परिस्थिती इतिहासात नोंद आहे याची. आजही तुम्ही प्रयागराजला गेला तर बांधवांनो औरंगजेबाचा हा जो किल्ला आहे त्या किल्ल्याच्या ठिकाणी अक्षय वडाचं झाड आजही दिमाखात तसं उभं आहे. म्हणून आजही प्रयागराजला बांधवांनो 3.5 करोड लोकांनी स्नान त्या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांच्या संगमावरती केलं 14 जानेवारीला मकर संक्रांतीला. आणि आजही त्या ठिकाणी लाखो लोक अक्षय वडाचं दर्शन घेतात जाऊन, कारण त्या ठिकाणी म्हटलं जातं, मान्यता आहे, कुंभ मेळ्यात आल्यानंतर गंगेमध्ये स्नान केलं परंतु या अक्षय वडाच्या झाडाचं जर दर्शन घेतलं तरच कुंभमेळ्याचं पुण्य प्राप्त होतं. अशी ही बांधवांनो अक्षय वडाची रहस्यमय माहिती. प्रयागराज हे जे शहर आहे, म्हणजे ही जागा आहे, ठिकाण आहे, हे सप्तऋषीमधील भरद्वाज यांनी ही निर्माण केले बांधवांनो ही जागा, कारण याच ठिकाणी आजही त्यांचा आश्रम आहे. एवढं हे प्रयागराज शहर जुने आहे बघा, हजारो वर्षाचा इतिहास आहे. म्हणून बांधवांनो आपला हिंदू धर्म हे प्रत्यक्ष देवानं तयार केलेला धर्म आहे आपला सनातन. जीवन जगावं कसं जीवानं प्रत्येक, म्हणून हिंदू धर्माच्या प्रत्येक चालीरीती माना, ही कुठली अंधश्रद्धा नाही. भक्ती करा आणि आपलं सुंदर असं जीवन जगा. या अक्षय वडाची माहिती जर आवडली असेल आपल्याला तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय श्रीराम अशी एक कमेंट नक्की द्या, कारण बांधवांनो, राम हेच अंतिम सत्य आहे. जय हिंद, जय भारत.